नाही काळी जरा ती गोरी हो गोरी, आणि मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो. नाही काळी जरा ती गोरी हो गोरी, ना भोळी हो, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली. नाही गोरी जरा ती हाय हो काळी, नाही काळी जरा ती हाय हो गोरी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली हो. सकाळी 10 वाजता उठते ही बया, सकाळी 10 वाजता उठते ही बाई,
मी पहाटे 5 वाजता उठते बाई.
आणि मलाच म्हणते तुमचं काही समजतच नाही,
समजतच नाही.
आणि मला आंघोळीला पाणी काढलीस का नाही, मलाच विचारते ओरपट.
का नाही.
बघा हो का. आणि अशी धावते हुकुम वेळ वेळी हो वेळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी, मला बायको मिळाली भोळी हो. आय गोरी जरा ती नाही हो काळी, आय गोरी जरा ती, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी. मला शिळं पाक जेवायला वाढते, मला हा हो का
तयार दिसला बघा, शिळपाका वाट्याने दिसला.
नाही हो का मध्ये हो का याचं कसं पुढे आले बघा हो का <laughs> भोळी आपण हो का असलं.
बरं भोळी बायको.
हा मला शिळं पाक जेवायला वाढते, आणि मी गेल्यावर चांगलं चुंगलं करून खाते. का खाते माहिती आहे का तुम्हाला?
पिझ्झा.
आई नाही वा, खाते तुपात चुरून पोळी हो पोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, बायको मिळाली भोळी. हे असलं भोळा आहे बघा हे, बायको मिळाली भोळी हो भोळी. आय गोरी जरा ती नाही हो काळी, आय गोरी जरा ती नाही हो, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली. संसारातले काटकसर करते, बरं का, संसारातले काटकसर करते आणि 1 रुपयाची वस्तू 10 रुपयाला घेते. माझं पुरा दिवाळा काढून ठेवले हो, एक वस्तू येऊ दे ना दाराला, बघा सगळं घेते. हा, म्हणून सांगतो तुला मी, काय बी घेत जाऊ नको.
नाही नाही
हे बाया तुला चिडवतात बघ आता.
नाही नाही गिना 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 काहीच गिना.
हा हा, संसारात भारी काटकसर करते, संसारात भारी, आणि 1 रुपयाची वस्तू 100 रुपयाला घेते. धावते हुकुम वेळोवेळी हो वेळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो. शिवदास म्हणे आयशा बाया, नवऱ्याचं वाटोळं करणाऱ्या बघा, घरात बसून खाणाऱ्या. शिवदास म्हणे आयशा बाया आणि जन्माला येऊन गेल्या वाया. येते शरण वेळोवेळी हो वेळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. शिवहार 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 शिवहार. हा, टाळा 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 टाळा, हळू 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 हळू.